सध्या पाकिस्तान बिथरलं आहे. भारत आणि पाकिस्तानमधील तणाव अजूनही सुरूच आहे आणि अशातच पाकिस्तान Cyber Attack करू पाहत आहे आणि आपण या सायबर अटॅक पासून कसं वाचायचं आहे ते आज आपण जाणून घेणार आहोत. एक व्हायरस आहे ज्याचं नाव आहे डान्स ऑन हिलेरी. या व्हायरसच्या माध्यमातून सेंडर तुम्हाला व्हिडिओज, मेसेजेस किंवा काही लिंक्स मेल थ्रू पाठवतात. फॉर एक्झाम्पल, असे एक्सटेन्शन्स असेल तर तुम्ही या एक्सटेन्शन्सच्या कुठल्याही लिंकवर क्लिक करू नका. .exe, .ppt, .pptx हे काही एक्सटेन्शन्स आहेत ज्याच्या थ्रू तुम्हाला सेंडर एखादं व्हिडिओ फॉर्मॅटमध्ये, ऑडिओ फॉर्मॅटमध्ये, इमेज फॉर्मॅटमध्ये किंवा मेल थ्रू तुम्हाला कुठलीही लिंक पाठवू शकतो, तर तुम्ही ते क्लिक करू नका. दुसरी गोष्ट ही आहे की व्हॉट्सॲपमध्ये एक फीचर आहे, व्हॉट्सॲप लिंक. ॲक्च्युली रिपोर्टनुसार व्हॉट्सॲपवर तुम्हाला अशा लिंक्स फॉरवर्ड होत आहेत, सर्क्युलेट होत आहेत. तर व्हॉट्सॲपमध्ये तुम्हाला सेटिंग्समध्ये जाऊन, हे अँड्रॉईडसाठी आहे, स्टोरेज अँड डेटामध्ये जायचं आहे आणि तिथे मीडिया अपलोड क्वालिटीच्या खाली मीडिया ऑटो डाउनलोड हा फीचर आहे. इथे तुम्ही, माझ्या इथे मी नो मीडिया करून ठेवलं आहे, म्हणजे कुठलाही अननोन मीडिया तुमच्या फोनमध्ये डाउनलोड होणार नाही. मेक शुअर करा की हे चेकबॉक्स सगळे क्लिअर असतील, म्हणजे तुम्हाला कुठलेही व्हिडिओज, ऑडिओ, डॉक्युमेंट विदाऊट तुमच्या इन्फॉर्मेशन, विदाऊट तुमच्या क्लिक करून कुठलंही तुमच्या सिस्टममध्ये डाउनलोड होणार नाही. आणि तिसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की कुठल्याही इंटरनॅशनल नंबरवरून जर तुम्हाला कॉल येत असेल तर तोही तुम्ही उचलू नका. ह्या काही गोष्टी आहेत ज्या फॉलो करून तुम्ही सायबर अटॅकच्या जाळ्यातून वाचू शकता, तर नक्की फॉलो करा.